Good evening, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे मित्रमैत्रिणींनो. आता वाजत आलेत 5 आणि बघा पाऊस पडून गेला, त्यामुळे अंधार वाटायला लागले. थोडंसं पाऊस पडून गेला, खूप काय अगदी नाही, पण पावसाच्यामुळे आभाळ आलेले, अंधार वाटायला लागले. आता मी आमच्या सासूबाईंना काय केलं, आता लाह्या पंचमीच्या दिवशी लाह्या आणल्या होत्या ना, नागपंचमीच्या दिवशी लाह्या आणल्या होत्या, त्याचा चिवडा करून दिलाय सासूबाईंना. सासूबाई खात बसलेला. हे बघा त्यांना करून दिलेले चिवडा. लाईट अंधार अंधार बुडूक झालाय सगळा. हे बघा बसल्यात त्या लाह्याचा चिवडा खात.
कसं बाळाचं कसं?
हां बाळाचं ना अहो इतका किरकिर करतो, खूप त्रास दिला आज पण. आज आमच्या विराज आता दुखण्यातनं उठलं नाही का, दुखण्यातनं उठलं की किरकिर करतात ना, खूप हट्टीपणा, खूप हट्टी झालाय आमचा विरांश ना, इतका हट्टीपणा करतो ना.
का बरं? हम्म.
आज खूप त्रास दिला त्याच्या मम्मीला, मम्मी पप्पाला खूप त्रास देत होता, इतका त्रास देत होता ना. आमच्या सासूबाई विचारतात कशी त्याची तब्येत, आता विचारतात मी केव्हाची आलेली आहे. <laughs> ते सासूबाई विसरतात काय. आता जरी आम्ही सांगितलं ना की आम्ही इकडं जातोय, मी चालले रसिकाकडे किंवा मी भाजी आणायला चालले, तर त्या आल्या. त्याच्यामुळे आमच्या सासूबाईंना आम्ही जरी आता मी झाडता झाडता बोलते तुमच्याशी, मी आता <laughs> घर झाडून घेते. आमच्या सासूबाईंना जरी सांगितलं की आता मी भाजी आणायला चालले किंवा काय हे करायला चालले, आल्यानंतर पुन्हा विचारतात कुठे गेली ती का. अहो म्हटलं तुम्हाला सांगूनच गेली होती, भाजी आणायला गेले होते. असं असं होतच असतं म्हणा म्हातारपणी, आता काय करणार, आता आपल्याला समजून घ्यावं लागतं. अशातली गत आहे. तर मी झाडून घेते. सासूबाईंचं तोपर्यंत खाणं चाललंच आहे. आता अजून बघा बारीक बारीक आहेच आहे पाऊस. मला वाटलं येऊन गेलाय, पण नाही, थोडा पडतोच आहे अजून. अजून मिस्टर पण यायचे कामावरनं, ते पावसात ते ऑफिसमध्ये बसले असतील आता, कारण का पाऊस यायला लागला म्हटल्यानंतर पावसात कुठे येणार, ते थोडं थांबल्यानंतरच येतील ते. तोपर्यंत मी आता झाडून घेते. आज माझा उपवास आहे प्रदोष, त्याच्यामुळे मी चहा टाकणार आहे. आता अर्धा कप चहा घेते. अरे अरे अरे, दरवाजा बंद होते बघा.
त्यामुळे मी एवढे झाडून घेते, मी तुमच्याशी बोलते. चला आता मी माझ्यासाठी चहा टाकते. मी मिस्टरांना विचारलं तुम्हाला चहा टाकायचं का, आत्ता फोन केला त्यांना, म्हटलं तुम्ही कुठपर्यंत आलेत, तुम्हाला पण चहा टाकू का, कारण का मी माझा चहा टाकणार आहे. तर ते म्हणले नको, आता कुठेतरी त्यांचा चहा पिणं झालं असेल. तर मी माझ्यासाठी अर्धा कप का होईना चहा टाकते. इतर वेळेस नाही, पण उपासाच्या दिवशी चहा घ्यावा असं वाटतो. आमच्या सासूबाई घेतात कॉफी, पण त्यांना आता कॉफी बंद केली, ॲसिडिटी होती. आणि त्यांना मग दुपारी 4 वाजता 5 वाजता खायला देत असतो. त्यांच्या खायला देत असतो. आता मी चहा टाकते. पाण्यात काय पडलंय, पाण्यात काय पडलंय? बाहेर पाऊस असल्यामुळे थोडा चहा पिते, गरमागरम आलं घालून करते, बरं वाटेल जरा. आता थोड्या वेळाने माझ्या लेकीकडे मला जावं लागेल पुन्हा, का तर त्यांना जायचे आज त्यांच्या नातेवाईकांकडे ना पूजा आहे आज, हे आहे ना प्रदोष असल्यामुळे महादेवाचा काही तर अभिषेक आहे, तर त्यांना दोघांना जायचं प्रसाद घ्यायला बोलवलं आहे. तर मी थोड्या वेळाने जाईन, तयार होऊन अर्धा एक तासात ते येतील ना, जाऊन येतील म्हणजे. तर मी थोड्या वेळ थांबेल मग पिल्लूकडे लक्ष द्यायला, विरांशकडे, कारण का तो आत्ताच दुखण्यातनं उठलेला आहे आणि आज तरी त्याला थोडं बरं वाटतं, पण एवढी किरकिर आहे त्याच्यामुळे मला सांभाळावं लागेल. आता मी सांभाळेन जाऊन तिथं एक तास, तोपर्यंत हे पण येतील, आले तर बरंच हे पण सोबत. चला तर मी चहा टाकते, चहा साखर टाकायची राहिली त्याच्यात. हे बघा मित्रमैत्रिणींनो, चहा टाकला आहे मी. या तुम्ही पण चहा, गरमागरम चहा घ्यायला. थोडंसं अजून आलं किसून टाकते त्याच्यामध्ये मी. हे बघा, हे घेतलेलं मी आलं किसते. हे बघा, आलं टाकते याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे मी हा आल्याचा चहा केला. चला तर मग चहा उकळेल आणि चहा घेते मी. या मग मित्रमैत्रिणींनो, तुम्ही पण चहा घ्यायला या. हे बघा, आता मैत्रिणींनो मी घेते चहा झाला आहे. आता थोडंसं पहिल्यांदा पाणी पिते, थोडं पाणीच पिणं होत नाही, लक्षात राहत नाही, आणि मग मी चहा घेते. आज नेमकं म्हणलं होतं मी की लेकीकडे जाऊन आज लाडकी बहीण योजनेचं फॉर्म भरावा ऑनलाईन का होईना, तर काय ते काय करणं जमलंच नाही, का तर आज विरांश भयंकर त्रास देत होता, खूप त्रास देत होता.
खूप त्रास देत होता, म्हणजे <laughs> त्याच्या पप्पाला सारखं खाली चकरा मारायला लावत होता. आणि हट्टीपणा कुठल्याही गोष्टीमध्ये खूप हट्टीपणा करत होता. आणि अशा परिस्थितीत आपण काय कसं काय सांगायचं लेकीला की माझा फॉर्म भर म्हणून. मग तसंच मी निघून आले. आता हे येतीलच कामावरनं आले की मी त्यांना सांगेन फॉर्म भरा ऑनलाईन, ह्यांना जमते का बघू, नाही जमलं तर मी आणलेला फॉर्म आहे ह्यांच्याकडनं घेईन आणि ते भरेन, कारण का तो मुदतीच्या आतच भरायचा आहे ना, 30 तारखेपर्यंतच. मुदत निघून गेल्यानंतर काय फायदा नाही होणार मग. बाहेर आभाळ असल्यामुळे <clears throat> 5:30लाच घरात लाईट लावायला लागली बघा. आणि पाऊस अजूनसुद्धा चालूच आहे. मला वाटलं तर थांबलं, थोडाच येऊन गेला असेल, नाही अजून पाऊस चालू आहे, भुरभुर चालूच आहे. आता <clears throat> mister येतील आणि म्हटलं आता चला स्वयंपाक करून घ्यावा लवकरच, का तर लेकीकडे जायचं आहे, तिथं एकच्या ऐवजी 2 पण तास लागू शकतील. त्याच्यामुळे मी आता स्वयंपाक लवकरच करून घेते. यांची वाट बघते पण काय ते थांबले, निघालो म्हटलेत मला, रस्त्यातच आहे रस्त्यातच आहे, कारण ट्रॅफिक पण खूप असते ना या वेळेला. बघा मित्रमैत्रिणींनो, स्वयंपाकाला मी सुरुवात केली आहे. कणिक तिंबून घेतली, कुकर झाले, भात वरण झाले, आता भात टाकेन. माझ्या छोट्या मुलीला पण मी भाजी पोळी देणार आहे, ती नको म्हणत असते तरी पण देणार आहे. आता ती एकदा बाई लावली ना मग टेन्शन मिटेल. स्वयंपाकाला बाई लावली ना मग काही वाटणार नाही मला. का आजच तिच्या दिराला आजच डिस्चार्ज मिळाला दवाखान्यातनं, तिची धावपळ झालेली, त्याच्यामुळे म्हटलं आज ती माझं ऐकत नाही. आत्ता हे आले ना, ह्यांनी सांगितलं की नाही नाही देणार भाजी पोळी, तेव्हा ती ऐकली, नाहीतर मला म्हणत होती नको नको मम्मी तुला त्रास होतो, नको मम्मी. आता मी असं आता करते, कुकर तर झालं आहे, आता भात टाकते एकीकडे, पोळ्या पण करून घेते आता. शेवग्या शेंगांना उकडायला ठेवलेत मी. शेवग्या शेंगाची भाजी करून म्हटलं मसाला घालू, मसाल्याची. आता मी पहिला पोळ्या करून घेते.
हे बघा, मी आता पहिला पोळ्या करून घेते. हे बघा, कणिक तिंबलेली आहे. पाऊस थांबलाय आता. पाऊस थांबलाय ना हो? बारीक बारीक मगाशी येत होता, आवाज येत होता ना पावसाचा. गरम पण व्हायला लागले त्याच्यामुळे. अशा प्रकारे चालू आहे बघा <laughs> सगळी गडबड, सगळे सगळे टेन्शन, काय विचारू नका. चला तर असो, तर भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.